नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलचा संपादक. आपण आज पाहणार आहोत महायुतीच्या महाराष्ट्र राज्यातील संभाव्य मंत्र्यांची यादी. आपण सर्वप्रथम या यादीकडे पाहूयात. भाजपाचे संभाव्य कोणकोणते मंत्री आहेत ते आपण पाहूयात. या संभाव्य यादीमध्ये नंबर एकला नाव आहे सुधीर मुनगंटीवार, बल्लारपूर या मतदारसंघातील ते उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत. दोन नंबरला पाहूयात चंद्रकांतदादा पाटील, कोथरूड मतदारसंघातून हे निवडून आलेले आहेत भाजपातर्फे. नंबर तीनला पाहणार आहोत, हे संभाव्य नाव आहे गिरीश महाजन यांचं, जामनेर मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डी मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. पाच नंबरला संभाव्य उमेदवार म्हणून रवींद्र चव्हाण डोंबिवली मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. सहा नंबरला चंद्रशेखर बावनकुळे हे कामठी मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. हे सर्व संभाव्य उमेदवार आहेत. सात नंबरला पाहणार आहोत आशिष शेलार, वांद्रे पश्चिम येथून ते निवडून आलेले आहेत. आठ नंबरला नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणे हे कणकवली मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. यानंतर आपण पाहत आहोत मंगलप्रभात लोढा मलबार हिल मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. आणि दहा नंबरला पाहणार संभाव्य मंत्री म्हणून ज्यांचे नाव घेतले जात आहे ते शिवेंद्रराजे भोसले हे सातारा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. अकरा नंबरला राहुल नार्वेकर यांचंही नाव या संभाव्य यादीमध्ये दिसून येत आहे. ते कुलाबा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. यानंतर आपण बारा नंबरला जे नाव आहे संभाव्य मंत्री म्हणून बबनराव लोणीकर हे परतूर मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. तेरा नंबरला ज्यांचे नाव आहे ते अमोल जावळे आहेत, रावेर मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. आणि चौदा नंबरला महेश दादा लांडगे हे पुणे येथील भोसरी मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. हे आपण पाहत आहोत संभाव्य मंत्री म्हणून यांची नावे आहेत. हे फायनल यादी नाही, संभाव्य मंत्री म्हणून आहेत. पंधरा नंबरला ज्यांचं नाव आहे ते राहुल कुल दौंड मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. यानंतर सोळा नंबरला ज्यांचं नाव आहे ते जयकुमार रावल हे सिंदखेड मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. यानंतर आपण पाहूयात सतरा नंबरला ज्यांचं नाव आहे माधुरी मिसाळ या पुणे येथील पर्वती मतदारसंघातून त्या निवडून आलेल्या आहेत. आणि अठरा नंबरला ज्यांचं नाव आहे ते संजय कुटे हे जामोद मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. आणि एकोणीस नंबरला ज्यांचं नाव आहे ते देवयानी फरांदे या नाशिक मध्य या विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. आणि वीस नंबरला ज्यांचं नाव आहे त्या गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे या परळी येथील रहिवासी आहेत, परंतु या विधान परिषदेवर गेल्या वेळेस त्या निवडून आलेल्या आहेत. या भाजपच्या आपण संभाव्य उमेद मंत्री म्हणून ज्यांची नावे आहेत त्या वीस लोकांची आपण नावे पाहिलेले आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत शिवसेनेच्या जे शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत मंत्री म्हणून ज्यांची नावे या ठिकाणी आपण संभाव्य मंत्री येणाऱ्या पंधरा तारखेला म्हणजेच आज या आज दुपारी ज्यांचा शपथविधी होणार आहे ते मंत्री संभाव्य मंत्री म्हणजे एकनाथ शिंदे यांनी तर कोपर पाचखडी या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत आणि त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून पहिल्याच रांगेमध्ये शपथही घेतलेली आहेत. त्यानंतर आपण पाहणं पाहत आहोत प्रताप सरनाईक हे माजीवडा या मतदारसंघातून शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर निवडून आलेले आहेत. यानंतर आशिष जयस्वाल हे रामटेक मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. आणि पाच नंबरला ज्यांचं नाव आहे ते सतत एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे सतत उभे राहणारे आणि त्यांचं नाव आहे संजय शिरसाट हे संभाजीनगर पश्चिममधून निवडून आलेले आहेत. सहा नंबरला ज्यांचं नाव आहे ते योगेश कदम हे दापोली मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. सात नंबरला ज्यांचं नाव आहे ते उदय सामंत रत्नागिरी मतदारसंघातून निवडून आलेले आहेत.
दिसाले.
यानंतर आठ नंबरला ज्यांचं नाव आहे ते गुलाबराव पाटील जळगाव ग्रामीणमधून निवडून आलेले आहेत. हे आहेत शिवसेनेचे संभाव्य मंत्री म्हणून पंधरा तारखेला म्हणजे आज दुपारी जे शपथ घेणारे संभाव्य मंत्री आहेत त्यांची ही यादी आहे. दहा नंबरला ज्यांचं नाव आहे ते अर्जुन खोतकर हे जालना मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. यानंतर अकरा नंबरला ज्यांचं नाव आहे ते दादा भुसे मालेगाव बाह्य मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. बारा नंबरला ज्यांचं नाव आहे ते भरत शेठ गोगावले महाड मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. तेरा नंबरला ज्यांचं नाव आहे ते शंभूराजे देसाई पाटण या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. हे शिवसेना शिंदे गटाचे पाठीराखे असून या लोकांचे संभाव्य मंत्री म्हणून आज शपथविधी होण्याची शक्यता आहे. यामध्ये तानाजी सावंत यांचा पत्ता कट झालेला दिसून येत आहे. यानंतर हे संभाव्य मंत्री म्हणून शिंदे यांचे हे तेरा मंत्री आपणास या यादीवरून दिसून येत आहेत, ते आपण पाहिलेले आहेत. हे संभाव्य मंत्री पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला म्हणजेच आज दुपारी यांचा शपथविधी होण्याची शक्यता आहे. यानंतर महायुतीतील तिसरा घटक म्हणजे अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे संभाव्य मंत्री आज आपण आता आपण पाहणार आहोत. यानंतर नंबर एकला ज्यांचं नाव आहे ते अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची गोपीनाथ देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर शपथ घेतलेली आहे. तसेच दोन नंबरला ज्यांचे नाव आहे ते माणिकराव कोकाटे नाशिक येथून ते निवडून आलेले आहेत. आणि समाज कल्याण महिला व सम महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचीही या यादीमध्ये श्रीवर्धन येथून त्या निवडून आलेले आहेत. यानंतर चार नंबरला धनंजय मुंडे यांचे नाव आहे, परळी येथून ते निवडून आलेले आहेत. यानंतर पाच नंबरला दत्ता भरणे इंदापूर या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. सहा नंबरला ज्यांचे नाव आहे ते आहेत संग्राम भैया जगताप अहिल्यानगर शहर अहमदनगर अर्थात येथून ते निवडून आलेले आहेत. सात नंबरला ज्यांचं नाव आहे ते धर्मराव बाबा आत्राम अहेरी मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत.
आठ नंबरला ज्यांचं अजित पवार यांच्या यादीमध्ये आठ नंबरला ज्यांचं नाव आहे ते इंद्रनील नाईक पुसद या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. आणि नऊ नंबरला ज्यांचं नाव आहे ते आहेत उदगीर लातूर जिल्ह्यातील संजय बनसोडे यांचं नाव नऊ नंबरला आहे. आणि दहा नंबरला ज्यांचं नाव आहे ते राजू खरे. हे आपण आता आपण महायुतीचे संभाव्य मंत्री पाहिलेले आहे.